नमस्कार, आजचा व्हिडिओ आपला बनणार आहे तो म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार जे व्रत आता चालू होणार आहेत, तर त्याविषयीची थोडी माहिती आपण याच्यामध्ये करून घेणार आहोत. किती गुरुवार आहेत, पहिला मार्गशीर्ष गुरुवार कधी चालू होतोय आणि उद्यापन कधी होणार आहे, तसेच आपण पूजाविधी कशी करतात ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. हिंदू धर्मात वर्षातील सर्व 12 महिने विशेष आहेत. वर्षातील सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतात. त्यापैकी एक महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना. मार्गशीर्ष महिना हा 2 डिसेंबरपासून सुरू होत आहे. या महिन्यात गुरुवारी mahalakshmi पूजेचं विशेष महत्त्व असतं. आपल्या कुटुंबाला धन, धान्य, समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुवासिनी महिला हे व्रत करत असतात. तर जाणून घेऊया यंदा किती गुरुवार येत आहेत आणि याचे व्रतनियम काय आहेत ते. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी अनेक सवाष्ण महिला मनोभावे व्रत करत असतात. देवी mahalakshmiची पूजा आराधना करत असतात. कुटुंबात सौख्य समाधान नांदावं या इच्छेने हे व्रत केलं जातं. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून हे व्रत धरलं जातं. या व्रताच्या दिवशी घटस्थापना करून शास्त्रोक्त पूजा केली जाते. तर मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केलं जातं. यंदा 2024मध्ये मार्गशीर्ष महिना 2 डिसेंबरपासून सुरू होत आहे आणि या महिन्याला पहिला गुरुवार हा 5 डिसेंबरला आहे. तर या दिवशी व्रत सुरू करावे. तर आता आपण बघूयात मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवार कोणत्या तारखेला येत आहेत ते. पहिला मार्गशीर्ष गुरुवार आहे 5 डिसेंबरला, दुसरा आहे 12 डिसेंबर, तिसरा मार्गशीर्ष गुरुवार असणार आहे 19 डिसेंबरला आणि चौथा मार्गशीर्ष गुरुवार असणार आहे 26 डिसेंबरला. आता आपण मार्गशीर्ष गुरुवारी पूजा कशी करावी ते पाहूयात. मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी एका चौरंगावर तांदूळ पसरवून त्यावर कलश ठेवावा. कलशामध्ये नाणं, सुपारी, तांदूळ, हळदी कुंकू, दुर्वा टाकून घ्यावा. त्यात पाणी भरून त्यावर आंब्याची पाने लावावीत. त्यावर नारळ ठेवावा. त्या नारळाला देवी समजून तिला सजवावे, दागिने, गजरा घालावा. देवीची पूजा करावी, ओटी भरावी. हल्ली देवीचे मुखवटे, पोशाख, दागिने, पूजा साहित्य सर्व बाजारात उपलब्ध असते. पूजा झाल्यानंतर देवीचे महात्म्य आणि कथा याचे वाचन करावे. तसेच नैवेद्यासाठी फळे ठेवावीत.
तसेच दही दुधाचं पंचामृत करून सुद्धा आपल्याला ठेवायचं आहे. त्याच्यावरती तुळशीपत्र आपण ठेवणार आहोत. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पूजा मांडणी करून घ्यावी. देवीची आरती करावी. गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे. ब्राह्मणांना दान द्यावे. सुवासिनींना बोलवून हळदी कुंकू द्यावा. नैवेद्य दाखवल्यानंतर दुसरा नैवेद्य एक आपण गाईसाठी पण ठेवायचा आहे आणि तो आपल्याला गाईला खाऊ घालायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील एखादा गुरुवार तुम्हाला पूजा करायला मिळाली नाही, मासिक धर्म चालू असेल किंवा आणखीन काही कारणांमुळे तुम्हाला जर पूजा करता आली नाही तर घरातील व्यक्तींकडनं तुम्ही पूजा मांडणी करून घेऊ शकता. पण जे पूजेचे व्रत आहे ते तुम्हाला स्वतःलाच करावे लागणार आहे. पूजेची कथा कोणाकडून ऐकून घेतली तरी चालणार आहे. हल्ली मोबाईलवरती सुद्धा आपल्याला या कथा अवेलेबल आहेत. तसेच साधा फलाहार घ्यावा ह्या दिवशी. उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती व कहाणी वाचल्यानंतर 7 सुवासिनींना अथवा 7 कुमारिकांना हळदी कुंकू देऊन एक एक फळ आणि व्रतकथेचे एक एक प्रत आपण द्यायची आहे. रात्री श्री लक्ष्मीला मिष्टान्नाचा नैवेद्य दाखवल्यानंतर भोजन करावे. शुक्रवारी सकाळी लवकर उठून पूजा विसर्जन करावी. कलशातील पाणी तुळशीत ओतावे. तुळशीला हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. ही लक्ष्मी देवीचे पद्मपुराणात सांगितलेले आहे. जो हे व्रत नित्य नेमाने करील तो सदैव सुखी राहील, त्या वचनावर विश्वास ठेवावा. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री mahalakshmi व्रत करण्याची पद्धत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये किती गुरुवार आहेत, व्रताची सुरुवात कधी करावी, उद्यापन कधी करावे, नियम काय आहेत, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आहे. पुढे आपल्या चॅनलवरती मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडणी कशी करावी याचे संपूर्ण डिटेल व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. बेल आयकॉनचे बटन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला पुढील नवीन नवीन व्हिडिओ नोटिफिकेशनच्याद्वारे मिळत जातील. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ मी इथेच थांबवते. सगळ्यांना धन्यवाद.